आज आपण या वास्तूमध्ये उभे आहेत ती आहे सायन रुग्णालय पतपेढी रक्तपेढी. या रक्तपेढीमध्ये आपण एक ब्लड कॅम्प घेतला. हे आपलं सलग कुणबी युवा मंच मुंबई तालुका माणगावच्या माध्यमातून सलग तिसरं वर्ष आहे की आपण ब्लड कॅम्प घेतोय. आणि या कॅम्पची विशेष एक सांगायचं म्हणजे आज आपल्याबरोबर मयूर ढोलम सर आहेत. त्यांची खासियत अशी आहे की यांनी केले त्यांच्या मला वाटतं वय वर्ष 50ला टच आहे, 50+ आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ त्यांनी 44 वेळा रक्तदान केलं आहे आणि आजची त्यांची वेळ आहे 45 वेळा. तर अगदी थोडक्यात सांगा की तुम्हाला एवढ्या वेळा रक्तदान, लोकांचा समज गैरसमज असतो की रक्तदान केल्याने त्रास होतो, हानी होते शरीराची असेल, रक्ताची असेल. तर आपल्यासमोर एक जिवंत उदाहरण आहे की एवढ्या वेळेस रक्तदान करून सुद्धा साहेबांची फिटनेस बघा, 50+ असताना सुद्धा चांगली आहे. त्यांच्या तोंडूनच ऐकूया की त्यांना कसं वाटतंय. तर तुम्ही एवढ्या वेळेस रक्तदान केलं तर तुम्हाला त्या तब्येतीमध्ये काही चेंजेस दिसले का किंवा अजून काय तुम्हाला त्रास झाला का?
काही त्रास होत नाही रक्तदान केल्याने. आवाज.
हां हां चालेल चालेल.
रक्तदान केल्याने काही त्रास होत नाही, उलट बरं वाटतं. दरवेळेला आपण केलं की आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो, त्याचे फायदेही आहेत.
बरोबर.
आणि रक्तदान केलं की म्हणजे चांगलं आहे, समाजासाठी पण चांगलं आहे आणि आपल्यालाही त्याचा फायदा होतो आणि समाजालाही फायदा होतो. ते चांगलं काम आहे रक्तदान, प्रत्येकाने करावं.
साहेबांनी थोडक्यात सांगितलंय की ते ॲक्च्युली पहिलेच म्हणाले की मला बोलता जास्त जमणार नाही, तरी सुद्धा फार चांगलं त्यांनी दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त केलं. एवढ्या वर्ष रक्तदान करून सुद्धा ते चांगली एकदम त्यांची सुदृढ शरीरयष्टी आहे. ब्लडच्या रिलेटेड असेल, शरीराच्या रिलेटेड असेल, सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. तर त्यांची एक विनंती आहे की आपण सुद्धा वेळोवेळी 6 महिन्यातून एकदा, वर्षातून 2 वेळा आवर्जून रक्तदान करावं. धन्यवाद साहेब, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आरोग्य आयुष्य लाभो. आताच आपण एक पूर्वी एक बघितलं होतं की 44वा रक्तदान केलेले एक गृहस्थ आपल्याबरोबर होते आणि त्याच्यानंतर एक खासियत असे नाव आहे शिवाजी पानवलकर साहेब. वय वर्ष 58, 58 वर्ष आहे. या वयातून सुद्धा ते वर्षातून 1-2 वेळा कंटिन्यूस रक्तदान करतात. त्यांच्याकडून फार शिकण्यासारखं आहे आणि तरीसुद्धा फिटनेस बघाल, अजूनसुद्धा तरुणांना लाजवेल अशी फिटनेस आहे. उदाहरण आहे की आपण रक्तदान करावं, रक्तदानाची स्वतःला काही अन्याय, उलट 2-3 जीवांना आपण आधार देतो. तर साहेबांकडून ऐकून घेऊया की साहेब तुमचा अनुभव याच्याबद्दल कसा आहे.
प्रथम माझं नाव आहे शिवाजी सखाराम पानाकर, दाखणे माझं गाव आहे. आणि प्रथम मी आपल्या कुणबी युवा मंचच्या अध्यक्ष पदाधिकाऱ्यांबद्दल अभिनंदन करतो की समाजासाठी आपण चांगलं काम करता, चांगलं कार्य करताय. खरोखर तुमचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. आपण असंच कार्य समाजासाठी करावं. आणि त्याचबरोबर मी सर्व समाजातील बंधू भगिनींना, सर्व तरुण तरुणांना मी विनंती करेन की आपण समाजाचे देणेकरी आहोत, आपण समाजाला देणं आपलं कर्तव्य आहे. तर सर्वांनी पुढाकार घेऊन आपल्या समाजासाठी रक्तदान हा एक सर्वश्रेष्ठ दान आहे, तर सर्वांनी पुढाकार घेऊन यात आवर्जून उपस्थिती लावावी अशी आपल्या सर्व विनंती करतो. आणि मी आपल्या सर्व युवा कुणबी युवा मंच मला मी त्यांना पुढील वाटचाल शुभेच्छा देतो. धन्यवाद.